आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मानखटाव तालुक्यात राजकीय वातावरणात चांगलीच लगबग सुरू झाली असून या सर्व राजकीय हालचालींमध्ये एक विधान सध्या चर्चेत आहे ते म्हणजे जिल्हा परिषद सदस्य आणि सिद्धनाथ पतसंस्थेचे अध्यक्ष अरुण गोरे उर्फ आबा गोरे यांचे संपूर्ण तालुका बाजूला ठेवा आधी कुकुडवाड गट तरी लढवून दाखवा असं थेट आवाहनच त्यांनी विरोधकांना दिलंय त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली असून अरुण गोरे आबा पुढे नक्की काय म्हणाले ते पाहूया नमस्कार मानखटावच्या सर्व जनतेला सिद्धनाथ संस्थेच्या वतीने तसेच या राज्याचे ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या वतीने दीपावळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ही दीपावळी आपल्या सर्वांना सुखसमृद्धीची आनंदाची आणि भरभराटीची जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना खरं तर आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की गेले दोन तीन दिवस झालं काही नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली होती यामध्ये खास करून कोरकुट्याचे काही स्वयंघोषित नेते यांनी आदरणीय ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्यावरती केली मला त्यांना असं सांगायचं आहे खर तर की दादा आपण खूप लहान आहे अजून नामदार भाऊंच्यावर बोल बोलण्याच्या अगोदर आपण कोण आहात हे एकदा कळू द्या आपण आजपर्यंत कधी ग्रामपंचायत लढवली नाही किंवा आणि कुठलेही इलेक्शन लढवलेलं नाही आपले वडील स्वर्गीय द खशाबापू जगताप हे खरंच नेते होते आणि ते अतिशय प्रामाणिक नेते होते माझे मित्र पिंटू दादाही त्याच पद्धतीनं काम करत होते पण आपण कोणत्या पक्षात आहे हे एकदा क्लिअर करावं गेल्या वेळेस आपण पवारसाहेबांच्या तुतारीत आहे एकदा असं म्हणता आता आपण स्वतः स्वयंघोषित आहे असं म्हणता तर मला असं म्हणायचंय पाची पाची की खरंच तुम्ही पवारसाहेबांच्या पक्षात आहात आणि तुम्ही सर्व पाचची पाच गट लढवणार आहात तर तुम्ही स्वतः कुकडवाड गट लढवून दाखवा एवढंच माझं तुम्हाला चॅलेंज असेल पण तिथे परवा बोलताना असे म्हणाले की ग्रामविकास मंत्र्यांनी काय विकास केला मी तुम्हाला खात्रीने सांगतो की भाऊंना एक वर्ष होण्यासाठी अजून एक महिना बाकी आहे या मान खटामध्ये पाचशे कोटीच्या वरती विकास कामं मंजूर झालेली आपणा सर्वांना दिसेल खास करून दुसरी गोष्ट ती म्हणली की शाळेचे लाईट बिलाचा व्यवस्था किंवा आरोग्याच्या व्यवस्था करत नाही खऱ्या अर्थाने पंधरा वित्त आयोगातून शाळा आरोग्य आणि पाणी पुरवठा याच्यावरती पंचवीस टक्के रक्कम ही प्रत्येक ग्रामपंचायतीला खर्च करण्यासाठी शासनाने ही केलेली आहे त्यामध्ये या जिल्हा परिषदेचे शिओ यांनी खास करून प्रत्येक ग्रामपंचायतीला पत्र दिलेलं आहे की शाळेचं लाईट बिल भरण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने त्यातील निधी वापरावा असं त्यामध्ये सांगितलेलं आहे दुसरे नेते जे आहेत ते अनिल भाऊ देसाई त्यांचीही काल प्रेस झाली ते म्हणले की आमच्या अठरा जणांचं कुटुंब एक आत्म्याने काम करतं अतिशय चांगली गोष्ट आहे अनिल भाऊ परंतु आपण आत्ता सध्याला तरी राष्ट्रवादी अजितदादा गटात आहात भविष्यातही जेडपी होतपर्यंत आपण अजितदादा गटात राहावं कारण त्याच्या अगोदर नगरपालिकेचे इलेक्शन आहे आणि आपले बंधू जर राष्ट्रवादीतनं उभं राहिलं तर नक्की तुम्ही प्रामाणिक आहात हे क्लिअर होईल कारण मला खात्री आहे की ते कुठल्या पक्षातून लढतील ती लवकरच आपण सर्वांना समजेल की या तालुक्याचं पाहिलं तर तसं आदरणीय भाऊ हे आमचे सर्वांचं आदेश देतील त्या आदेशाने सर्व लोक आम्ही काम करू आमच्यामध्ये कोण स्वयंपूर्ण येता आहे अशी काही परिस्थिती नाही परवास भाऊंनी मीटिंग घेऊन सांगितलं की ज्यांना काय बोलायचं त्यांनी मला डायरेक्ट बोलायचं माग काय बोलायचं नाही त्यामुळे भाऊ जो निर्णय घेतील असं इच्छुक नाही तुमचा उमेदवार तुम म्हणजे भाजपचा उमेदवार कोण असू शकतो काय अंदाज काय सांगा मी तुम्हाला एवढंच या निमित्ताने सांगेल की जिल्हा परिषदेमध्ये आपल्या मान तालुक्यातील पाच गट आहेत आणि पाचवी गटामध्ये महिला दिसतील एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगेन धन्यवाद न्यूज साठी संदीप जठार गोंदवले